फक्त आठी सांगा एवढंच म्हणणं आहे आमचं आता मराठा समाजाचं आणि ते दोन शब्द घ्या याच्या पलीकडं काय संभ्रम नाहीये जर चोवीस डिसेंबरच्या आत सरकारनं ते स्पष्टीकरण जर त्याचं केलं तर आमचा समाजाचाही मार्ग मोकळा होणार आहे आणि सरकारचा पण मोकळा होणार आहे तुम्ही आता धाडशी निर्णय घेतलायच ना तर मग पाचर कशाला ठेवली खोटी नको आहे असं आमचं म्हणणं आहे आता एकच आहे हे सरकार जे आहे कमिटमेंट देणार आणि पाळणार आहे त्यामुळे आम्हाला माहित आहे कधी आचारसंहिता गेले चार म्हणजे वीस वर्षापासून आचारसंहिता एक नंतरच लागते त्यामुळे असं काही तुम्ही त्या आचारसंहितेमध्ये आमचं हे काम अडकवायचं असं काम नाही करणार आम्ही त्यामुळे आम्ही जे म्हटलेलं आहे त्या शब्दावर आम्ही कायम आहोत आणि जनांगे पाटील यांना देखील आम्ही विनंती करतो जाहीरपणे की आपल्यासमोरच ही सगळी कामं आहेत सुरू आणि जे निर्णय आहेत जे आपल्यासमोरच आम्ही घेतलेले आहेत त्यामध्ये कुठलंही काही आम्ही आडपडता ठेवलेला नाही त्यामुळे सरकारवर विश्वास